सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका शिक्षण विभागामार्फत हरित कुंभ दोन हजार सत्तावीसच्या अनुषंगाने सागर मित्र अभियान या विशेष उपक्रमाची प्रभावी सुरुवात करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या निवडक शाळांमधील शिक्षकांसाठी आज चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राजीव गांधी भवन स्थायी सभागृह येथे विशेष मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाद्वारे प्रदूषणमुक्त वातावरण, जलसंवर्धन, प्लास्टिक मुक्तता व पर्यावरण संवर्धनाविषयी जागरूकता वाढवून हरित कुंभ दोन हजार सत्तावीस साठी भक्कम पायाभरणी करण्याचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आलाय. वाढते प्रदूषण, जलस्रोतांचे रक्षण, प्लास्टिक वापराचे दुष्परिणाम आणि येणाऱ्या पिढ्यांच्या भविष्यावर होणारा परिणाम याबाबत पीपीटीच्या माध्यमातून माहितीपूर्ण सादरीकरण करण्यात आलंय. यावेळी प्रदूषण मुक्तीची प्रतिज्ञा उपस्थित मान्यवरांनी घेतली आहे. कार्यक्रमाला माननीय जलज शर्मा, आयुक्त महाराष्ट्र प्राधिकरण nashik, माननीय मनीषा खत्री, आयुक्त मनपा nashik, माननीय करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, माननीय प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त, माननीय अजित निकत, उपायुक्त कर, माननीय मीता चौधरी, प्रशासन अधिकारी, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सागर मित्र अभियानाचे संस्थापक माननीय विनोद बोधणकर, नमामी गोदाचे संस्थापक माननीय राजेश पंडित, पर्यावरण प्रेमी कलाकार श्री चिन्मय उदगीरकर, तसेच श्री चंद्रकिशोर पाटील, श्री मनोज साठे, श्री रोशन केदार, श्री आदिनाथ ढाकणे, श्री जगवीर सिंग, श्री मुकेश कणेरी यांनी विविध पर्या- पर्यावरण विषयांवर सखोल मार्गदर्शन केलंय. प्रदूषण नियंत्रण, जलसंवर्धन आणि हरित उपक्रमाच्या दिशेने nashik महानगरपालिकेचा हा टप्पा हरित कुंभाचा शुभारंभ ठरीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.